नारळापासून तेल कसं बनवायचं, तर आजचा आपला व्हिडिओ या टॉपिकवर आहे. तर पूर्ण रेसिपी बघा, तुम्हालाही समजून जाईल. आणि घरच्या घरी तुम्ही एका नारळापासून कमीत कमी एक कप भर इतकं तेल बनवू शकता. आणि हे तेल एकदम नॅचरल आहे, यात कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही. जे आपण बाहेरून तेल आणतो बाजारात वगैरे, त्यात खूप प्रकारचे केमिकल असतात, त्याने केस आपले पूर्णपणे गळून जातात. तर चला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी पूजा आणि पूजाचं किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर एक नारळ घेतलेला आहे, ते फोडून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याचे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे आणि काप करून घेतले की आपल्याला मस्तपैकी ते मिक्सरमध्ये दळायचे आहे. तर मिक्सरमध्ये दळताना आता तुम्ही इथली कृती लक्षात घ्या बरं का. मिक्सरमध्ये दळताना आपल्याला कसे दळायचे आहे माहिती का? पहिल्यांदा कोरडे दळायचे आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं पाणी न वापरता तसेच दळून घ्यायचे आहे, म्हणजे एक पावडर करून घ्यायचे आहे. आणि नंतर ना आपल्याला थोडंसं पाणी, अर्धा कप भर इतकं पाणी घालायचं आहे. पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे, पुन्हा फिरवायचं आहे. असं आपल्याला सारखं 3 ते 4 वेळेस ही प्रोसेस करायची आहे बरं का. त्यानंतर आपण जे पुरण वाटतो ना, ती चाळण घ्यायची आहे. त्या चाळणीच्या खाली आपल्याला एक भांडं ठेवायचं आहे आणि हे खोबऱ्याचं जे वाटण आपण ते चाळणीत टाकून द्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला त्यातलं जे मिल्क असतं म्हणजे खोबऱ्याचं दूध ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला पाणी टाकून असं सतत हलवत राहायचं आहे आणि पुरण जे वाटतो त्याचं जे साहित्य असतं ना, त्याने असं खाली आपल्याला क्रश करायचं आहे. म्हणजे पुरण आपण असं मागं पुढं करतो तसं हे जागेवर खाली असं प्रेस करायचं आहे. म्हणजे या कोकोनटमधलं पूर्ण असं दूध त्या खालच्या भांड्यात निघलं जातं आणि वरती नुसता चोथा राहतो. तर बघू शकता खालचं जे दूध निघलेलं आहे याचं नारळाचं, ते किती छान आणि किती झालेलं आहे. आपण पाणी टाकून ते वाढवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आता पुढची कृती. आणि हा जो चोथा आहे ना नारळाचा किस, तर हा आपल्याला भाजीला पण वापरता येऊ शकतो किंवा बर्फी वगैरे पण करू शकता. आता एक मोठा डब्बा घ्यायचा आहे, मोठा म्हणजे साधारण 1-1.5-2 किलोचा. त्यात कॅरी बॅग टाकून घ्यायची आहे. कॅरी बॅग तुम्ही बघू शकता अशी जाडसरमधली कॅरी बॅग घेतली आहे. आणि हे जे मिल्कचं दूध आहे ना, हे मी पूर्णपणे त्या कॅरी बॅगमध्ये टाकून घेतलं आहे. आणि कॅरी बॅग आपल्याला व्यवस्थित बघूनच घ्यायची बरं का, नाहीतर जर फाटलेली जर असली तर तुमचं हे मिल्क सगळं एका साईडला म्हणजे निम्म डब्यात आणि निम्म कॅरी बॅगमध्ये राहील, असं नको व्हायला. तर तुम्ही बघू शकता अर्धा लिटर इतकं आपलं नारळाचं दूध तयार झालेलं आहे. तर आता या पुढची प्रोसेस आपल्याला एकदम आवर्जून आणि लक्षात घेऊन करायची आहे. आता काय करायचं, डब्यामध्ये ही कॅरी बॅग अशी व्यवस्थित ठेवून द्यायची आणि जे वरचं कॅरी बॅग वरचं जे कॅरी बॅग असते ती अशी थोडीशी मुडपून घ्यायची आणि झाकण लावत्या वेळेस आपल्याला कॅरी बॅग ही बाहेर काढायची बरं का. तुम्ही बघून घ्या व्यवस्थित, म्हणजे डायरेक्ट तुम्ही जर सोडली तर कॅरी बॅगमधलं दूध असं सगळीकडं पसरल, असं होऊन द्यायचं नाही. एकीकडे असं टांगून राहिलं पाहिजे आणि फ्रीजमध्ये 7 ते 8 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. 7 ते 8 तासानंतर तुम्ही बघू शकता डब्यावर कसे व्हाईट व्हाईट असा जो आपण म्हणतो फ्रीजमध्ये ठेवल्यावर फ्रीजरचा कसा घाम येतो तसा घाम आलेला आहे. म्हणजे 7 ते 8 तास झालेले आहे. आणि तुम्ही बघू शकता जे मिल्कचं दूध आहे ते पाणी आणि वरचा जो मिल्कचा चोथा होता तो असा सेपरेट झालेला आहे. खाली एक पाणी आणि वरती चोथा, तर आपल्याला यातलं पाणी काढून टाकायचं आहे. तर एकदम असा टोकदार कोपरा बघून आपल्याला त्या कोपऱ्याला कातर मारून घ्यायची आहे. एकदम छोटंसं छिद्र करायचं बरं का, खूप मोठं छिद्र करायचं नाही. आणि जोपर्यंत पाणी जातंय ना तोपर्यंत आपल्याला काढून टाकायचं आणि जो चोथा आहे ना तो अजिबात आपल्याला जाऊन द्यायचा नाही त्या पाण्यासोबत. तर तुम्ही बघू शकता असं मी चोथा कॅरी बॅगमध्ये ठेवला आणि पाणी काढून टाकलं आणि गॅसवर एक पॅन ठेवून घेतला आणि त्या पॅनमध्ये हा चोथा मी सगळा टाकून दिला. आता चोथा यात तुम्हाला कुठेही चोथा दिसणार नाही, पण हे जेव्हा आपलं उकळी येईल, जेव्हा तेल तयार होईल ना तेव्हा तुम्हाला यात चोथा दिसेल. आणि आता मस्त आपल्याला फुल गॅसवर हे दूध असं उकळू उकळू घ्यायचं आहे. तुम्हाला जर कमी गॅसवर करायचं असेल तर तुम्ही कमी गॅस म्हणजे जास्त वेळ असेल तर तुम्ही कमी गॅसवर पण करू शकता, फक्त जळून द्यायचं नाही बरं का. जो चोथा असतो ना वरचा, जो ह्या मिल्कमधला खोबऱ्याचा चोथा, तो आपल्याला जास्त जळून द्यायचा नाही, नाहीतर आपला तेलाचा सुगंध वेगळाच येईल. तर तुम्ही बघू शकता निम्म असं आपलं हे दूध आटलेलं आहे, नारळाचं दूध. आणि तेल पण तुम्ही बघू शकता, चमच्यात तुम्हाला घेऊन दाखवते कशी ड्रॉप तयार होत आहे. तर आता 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपलं इथे तेल तयार झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, आता ही एकदम सोपी आणि एकदम डोक्यात घेऊन अशी प्रोसेस करायची. एक बशी घेतलेली आहे मी खाली आणि त्यावर हे कापड टाकून घेतलेलं आहे, कॉटनचं कापड 4 पदरी करून घेतलं आणि जो चोथा आपला झालेला आहे खोबऱ्याचा तो मी ह्या कापडवर टाकून घेतला. आणि आपण पनीर कसं पिळतो म्हणजे पनीरमधलं पाणी कसं काढून टाकतो असं आपल्याला हे पिळून पिळून असं यातलं तेल काढायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती तेल निघत आहे, बापरे, खरंच इतका छान सुगंध येत आहे ह्या तेलाचा. आणि एकदम नॅचरली तुम्ही जर 8 दिवस जर असं तेल करून लावलं आपल्या केसांना तर 100% तुमचे केस गळती थांबणार. आणि तुम्ही हे तेल भाजीला पोळ्यांना पण वापरू शकता आणि लहान मुलांची टाळू भरण्यासाठी तर एकदम सोपं आणि एकदम छान घरगुती असं तेल तुम्ही नक्की करून बघा. आणि हे तेल तुम्ही 8 ते 15 दिवस यूज करू शकता आहे असंच. आणि पुन्हा जर तुम्ही हे फोडणी दिली म्हणजे पुन्हा तेल गरम केलं ना, त्याचे जे खालचं तुम्ही बघू शकता व्हाईट व्हाईट हे पूर्ण जळून द्यायचं आणि पुन्हा आपली बाटली भरून ठेवायची. ते वर्षानुवर्ष तेल आपलं टिकणार आहे. तर कसा